नमस्कार, K J news India मराठीमध्ये स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. कब्रस्तानाच्या जमिनीचा वाद लवकर मिटवा, प्रशासनाला इशारा. संताप मुस्लिम समाज संतप्त, कब्र कब्रस्तानाच्या सीमारेषा ठरवा, गावात शांतता ठेवा. वलांडी येथे कब्रस्तानाच्या जमिनीचा वाद लवकर मिटवा, प्रशासनाला इशारा. देवणी तालुक्यातील वलांडी गावातील गावठाण सर्वे नंबर त्रेसष्ट मधील मुस्लिम कब्रस्तानाच्या संदर्भात गेले सहा ते सात वर्ष सुरू असलेल्या वादाने आता गंभीर वळण घेतले असून मुस्लिम समाजात संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही अद्याप कब्रस्तानाची मोजणी पूर्ण करून जमीन चारही बाजू अनेक मयतांचे दफनविधी पार पडले आहेत. अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशाराही. दफनविधीच्या वेळी शेजारील एका व्यक्ती कब्रस्तानात येऊनही जमीन माझी आहे म्हणत विविध अडथळा निर्माण करतो. त्यावेळी समाजात सतत तणावाची परिस्थिती निर्माण होत आहे. एखादा धार्मिक विधी अडथळा आणणे हे कायद्याने गुन्हा असून प्रशासनाने त्याची दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करावी. अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. सदर निवेदन देव देवणीच्या तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोध समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी, माजी सरपंच असदुल्ला खोक पठाण, माजी सरपंच मोहम्मद शकूर बोडीवाले, बुशीर नरुणे, सय्यद ताजोद्दीन उपस्थित होते. प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकशे अठरा मुस्लिम नागरिकांच्या स्वाक्षरीसह तहसीलदार देवणी यांना दिलेल्या निवेदनात कब्रस्तानाच्या जागेवर सात बारा नोंदणीप्रमाणे ताबा मिळावा, मोजणी करून दगडगोठे लावून निश्चित सीमा आखा आखून घ्यावी, अशी मागणी करण्यात आली. दहा नोव्हेंबर मुस्लिम समाजाने उप अधीक्षक भूमी अभिलेख देवणी येथे मोजणीसाठी साडेसात हजार चंदा चंदाद्वारे भरले असूनही आजतागायत मोजणी पूर्ण होऊन जमीन निश्चित करण्यात आलेली नाही. यावेळी समाजात शासनाच्या भूमिकेविषयी नाराजी आहे. जर वेळेत कार्यवाही झाली नाही तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उग्र रूप धारण करू शकतो, असा इशारा संतप्त झालेल्या नागरिकांनी दिलेला आता पेच निर्माण झाला आहे. देणगी लक्ष्मण.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.